वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांना मोठा दणका बसलेला आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC त्यांना मोठा हा दणका दिलेला आहे. पूजा खेडकर यांनी खोटी माहिती दिल्याचं UPSC म्हटलेलं आहे. तसंच त्यांच्या विरोधात F I R दाखल करण्याचा निर्णयही UPSC घेतलेला आहे. त्या संदर्भात एक प्रसिद्धी पत्रक UPSC कडून जारी करण्यात आलेला आहे. या UPSC जे प्रसिद्धी पत्रक जारी केले त्यात काय म्हटलंय याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. UPSC जे प्रसिद्धी पत्रक जारी केलेलं आहे त्यामध्ये म्हटलंय की पूजा खेडकर यांनी यांची चौकशी करण्यात आली आणि त्यामध्ये त्यांनी UPSC फसवणूक केल्याचं समोर आलेलं आहे. पूजा खेडकर यांचे जे अटेम्प्ट होते UPSC परीक्षा देण्याचे ते संपलेले होते, तरी सुद्धा त्यांनी मोठी जी आहे ती फसवणूक UPSC केलेली आहे. म्हणजे त्यांनी आपल्या नावामध्ये बदल केला, त्यानंतर त्यांनी आपल्या वडिलांच्या नावामध्ये तसंच आपल्या आईच्या नावामध्ये सातत्यानं, याचा अर्थ सातत्यानं पूजाने आपल्या नावामध्ये बदल केले. तसंच स्वतःची सही देखील पूजाने अनेकदा बदललेली आहे. इतकंच नाही तर स्वतःच्या राहत्या घराचा ऍड्रेसही तिने अनेकदा बदलला आणि असं करून तिला ज्या अटेम्प्ट संपल्या होत्या त्यानंतरही तिला परीक्षा देता आल्या आणि त्यामुळेच या सगळ्याची सखोल चौकशी केल्यानंतर पूजा ही दोषी असल्याचं आढळलेलं आहे आणि त्यामुळे त्या संदर्भातलं प्रसिद्धी पत्रक UPSC जारी केलेलं आहे आणि या संदर्भात पूजा हिच्या विरोधामध्ये फौजदारी खटला देखील दाखल केला जाईल आणि त्यानुसार त्यांची चौकशी करून त्यांना जी योग्य ती शिक्षा आहे ती दिली जाईल असे या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. नेमकं यात काय म्हटलेलं आहे याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. UPSC पोलिसांकडे F I R दाखल करून फौजदारी खटला चालवण्यासह अनेक कारवाई सुरू केलेल्या आहेत. नागरी सेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या नियमानुसार नागरी सेवा परीक्षा दोन हजार बावीस जी पूजा खेडकरने दिलेली होती ती का रद्द करू नये या संदर्भातलं कारणे दाखवा नोटीस पूजा खेडकरकडे UPSC मागितलेला आहे. तसंच आम्ही पूजा खेडकर याच्या विरोधात F I R दाखल केलेला आहे. आम्ही एक घटनात्मक संस्था आहोत आणि नियमांचं पालन करणं किंवा अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी आहे. परीक्षेत कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार करू नये आणि काही अनियमितता आढळल्यास त्याच्यावर कारवाई केली जाईल असं आम्ही स्पष्ट केलेलं आहे. उमेदवारांचा आमच्यावर विश्वास आहे असं देखील UPSC त्यांच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. हा विश्वास आम्ही मिळवलेला आहे. लोकांचा विश्वास अबाधित राखण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून त्यासाठी कोणतीही तडजोड केली जाणार नसल्याचं UPSC आपल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात या संदर्भातली पार्श्वभूमी अशी आहे की पूजा खेडकर ही जी I A S अधिकारी आहे हिच्या वादग्रस्त गोष्टी समोर आलेल्या होत्या. आधी तिने अवाजव मागण्या केलेल्या होत्या, अवास्तव मागण्या होत्या तिच्या. तिने तिच्यावर असा आरोप होता की तिने आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं केबिन बळकावलं, तसंच स्वतंत्र केबिनची मागणी केलेली होती. स्वतःच्या ऑडी गाडीवर अंबर दिवा लावून फिर ती फिरत होती आणि या सगळ्या गोष्टींवर तिची चौकशी केली गेली. त्यानंतर असं समोर आलं की तिने स्वतःचं अपंगत्व म्हणजे दिव्यांग कोट्यातून तिने ही परीक्षा दिलेली होती, त्यामुळे तिचं अपंगत्वच खोटं असल्याचं तिने ते खोटं सर्टिफिकेट सादर केल्याचं समोर आलेलं होतं. या संपूर्ण संदर्भात जी आहे ती UPSC तिची चौकशी केली. तसंच इंटरव्ह्यूज जे तिने दिलेले होते त्यामध्ये तिने कोणत्या कोणत्या खोट्या माहिती दिल्या, तसंच जे प्रमाणपत्र तिने UPSC ला दिलेली होती, जे तिने ओळखपत्र सादर केलेली होती त्यामध्ये तफावत आढळून येत होती. प्रत्येक वेळेला तिने नावामध्ये चेंज केलेला दिसून येत होता. जर आपण पाहिलं तर जे ओपन प्रवर्गातले असतात त्यांना सहा वेळा UPSC ते सहा वेळा UPSC अटेम्प्ट करू शकतात. जे ओबीसी प्रवर्गातले असतात ते नऊ वेळा UPSC अटेम्प्ट करू शकतात. परंतु असं जरी असलं तरी सुद्धा पूजा खेडकर हिने तब्बल अकरा वेळा UPSC ची परीक्षा दिल्याचं समोर आलेलं होतं. त्यासाठी तिने सातत्यानं आपल्या नावामध्ये, आपल्या ओळखपत्रांमध्ये, आपल्या प्रमाणपत्रांमध्ये तसंच जी माहिती पुरवावी लागते ते सगळे कागदपत्र खोटं दिल्याची माहिती समोर आली होती आणि त्यामुळेच UPSC या संदर्भात चौकशी बसवली आणि त्यानंतर पूजा खेडकर या दोषी असल्याचं आढळून आलेलं आहे आणि त्या संदर्भात UPSC एक प्रसिद्ध पत्रक जारी करून पूजा खेडकर यांच्यावर कारवाई करणार असल्याचं म्हटलंय.